आणि उत्तम मारा येथे, फिरकी मारा, फलंदाजाला गिरकी आणायला लावते अशी श्रावणी.
नक्कीच.
दोन चेंडू एक धाव.
एक धाव.
आणि हा वाईड बॉल गणेश नेमन अंपायरिंगची धुरा सांभाळताना. आणि पुन्हा एकदा त्याच दिशेने खेळलाय. आणखी एक धाव जोडताना थेंबे थेंबे तळे साचे असा काहीसा प्रयत्न पूर्वाईचा. आणि हा कॅच लागलेला, उत्तम क्षेत्ररक्षण पाहावं लागेल. नो बॉलचा इशारा, जीवनदान मिळताना येते पूर्वाईला. नो बॉलचा इशारा, उत्तम यष्टीरक्षण येते. आणि पुन्हा एकदा श्रावणी थोडा. मित्रांनो, मला कळाले काय झालं. हा प्रेशर असतो left hand right hand combination. म्हणजे डाव्या हाताचा बॅट्समन येतो, माफ करा बॅटर येतो. वाईड बॉलचा इशारा. स्कोअर झाला आहे सात धावा. एक दीर्घ श्वास घ्यावा आणि मग चेंडू टाकावा. तीन चेंडू, थ्री टू गो.
चेंडू बी झाले.
तीन चेंडू सात धावा. आणि पुन्हा एकदा नो बॉलचा इशारा. तीन चेंडू आठ धावा. आणि straight back to the fielder. उत्तम क्षेत्ररक्षण देते मित्रांनो. आणि straight back to the bowler. Captain आणि विरुद्ध कॅप्टनचा हे द्वंद्व श्रावणीने जिंकलेलं आहे. याबरोबर तुला पूर्वाला पॅव्हेलियन मध्ये परतावं लागेल आणि फलंदाजीला येत आहे अनघा. आणि हा फसवा चेंडू होता. उत्तम यष्टीरक्षण क्लीन.
एक रन वाचवलेला आहे या मुलीने.
ओव्हरची समाप्ती. मी पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, जेव्हा कोणी चांगली कॅच पकडेल, बॉल थांबवेल, फिल्डिंग करेल, बॅटिंग करेल, टाळ्यामध्ये कंजूसी करू नका. प्रोत्साहन, तुमच्या टाळ्या तुमचं प्रोत्साहनच त्यांच्यासाठी ऊर्जेचं काम करतं. आणि आता गोलंदाजीला आली आहे प्रांजल. चेंडू, उत्तम फटकेबाजी येते आर्याची, एक रन मिळेल. दोन्ही संघ अगदी तुल्यबळ आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा रोशनीकडे जाताना ऋग्वेदी तेथे उपस्थित बॅकअप साठी. कोणताही रन नाही, निर्धाव चेंडू. आणि हा पुन्हा एकदा मैत्रीच्या जवळ गेलेला आहे. श्रावणीने बॉल थांबवलेला आहे. निर्धाव चेंडू, बॅक टू बॅक चांगलं कमबॅक केले येते प्रांजलने आपल्या संघासाठी. आणि हा नेहा प्रयत्न जरूर करत होते आपण, चेंडू थोडासा लांब राहिला. टू टू गो.
दोन चेंडू बाकी आहेत.
आणि
प्रांजल यांची
जोरदार टाळ्या. केवळ एक रन दिला या ओव्हरमध्ये. वन टू गो. आणि अगेन उत्तम असा शॉट. ओव्हरची समाप्ती. धावसंख्या झाली आहे दहा रन. दोन ओव्हर नंतर दहा. केशवी येते का? केशवीच राईट?
प्रांजल यांची चांगली ओव्हर झालेली आहे.
बॉलरचं नाव काय? बॉलरचं नाव केशवी ना? अरे अगदी माझ्या मनात कोरलंय ते नाव. इतक्या कमालीचा खेळ आहे तिचा, कसा विसरणार?
विशाल दादा, किपिंग सुद्धा चांगली आहे या लहान चिमुकलीची. हा बघा किती महत्वाचं आहे. लक्ष चांगलं आहे श्रावणीचं.
शेवटी हा क्रिकेटचा कायदा आहे, तो जर तुम्ही पाळलात तर तुमचाच फायदा आहे.
नक्कीच.
आणि उत्तम गोलंदाजी येते. केशवी कमालीची गोलंदाजी करते.
नागरी निवारा सामाजिक सांस्कृतिक मंडळाचे उपाध्यक्ष संतोष कांबळे साहेब या इथे उपस्थित झाले आहेत. आपण मंचावर उपस्थित राहायचं आहे.
आणि हा वाईड बॉलचा इशारा. थोडीशी अवांतर धाव, हरकत नाही. छान गोलंदाजी करते केशवी.
अच्छा,
आणि हा त्याचाच परिणाम की विकेट मिळालेला आहे अनघा परब टीम पॅव्हिलियनमध्ये. आणि याबरोबरच मला वाटतं सोनी मॅमचा थोडासा स्वागत सोहळा राहिलेला, तर मी विनंती करेन पुष्पगुच्छ आणि स्वागत अभिषेक बागल यालाच की त्याने सोनी मॅमचा सत्कार करायचा आहे.
धन्यवाद.
पुढच्या वर्षी तुम्ही यावर अगदी या स्पर्धेचा पूर्ण आनंद लुटावा अशी आमची इच्छा. खूप खूप धन्यवाद मॅम, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाला भेट दिलीत. तुमचं सहकार्य असंच पाठीशी राहू यावी अशी आम्ही आशा बाळगतो. आणि आता या सामन्याकडे वळतो, कारण या सामन्याची वळणं एकदा खंडाळा घाटापेक्षाही धोकादायक आहे.
प्रसाद सर, विनंती आहे आपण सुद्धा मंचावरती यायचं.
कधी इकडे वळतो, कधी तिकडे वळतो.
प्रसाद सर, आपण सुद्धा यायचं आहे मंचावरती.
आणि हा उत्तम असा फटका, धावसंख्या झाली आहे चौदा.
आसाम लीगचे कार्याध्यक्ष आहेत साहेब प्रसाद साहेब.
एक चेंडू आहे केशवीच्या ओव्हरचा आणि दुसरी सफलता येते, दुसरा विकेट. काय कमाल केली आहे केशवीने. म्हणजे झुलन गोस्वा गोस्वामीला अभिमान वाटावा अशी काहीशी गोलंदाजी केशवीकडून. उत्तम गोलंदाजी बेटा, दोन विकेट चटकावलेत एका ओव्हरमध्ये. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्र केशवीसाठी. दोन विकेट, what an over. आणि आता ऋग्वेदी येते.
हिला चेंडू आणि कमालीचा शॉट येते आर्याचा. आणि पुन्हा एकदा त्याच दिशेने मारलेला चेंडू, पण आर्या मला वाटतं प्रयत्न उत्तम होता पण मैदानाबाहेर गेला. त्याबरोबर तुला हे मैदान सोडावं लागेल. आणि पुढील फल फलंदाज, बॅटरचं नाव आचल. चलो, आणि back to back wicket, Rigvedi on hat-trick. आणि मेस्सी आली आहे, श्रेया आली आहे, नाही रोही ना, रुही ना. हा बघा, मी सकाळी सकाळी बदाम खाल्लेले, माझी स्मरणशक्ती स्ट्रॉंग आहे. रुही आहे आणि टोपच लागलेली आहे, पाहावं लागेल, निर्णय काय असेल, एक रन मिळेल. स्कोर झाला आहे सोळा धावा, वन टू गो. आणि हा एक रनाचा फटका. याबरोबर चार ओव्हर समाप्त झालेले आहे. धावसंख्या झाली आहे अठरा, सतरा. अठरा धावांचं लक्ष आहे व्हाईट पॅन्थर समोर.